नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, हे बदामाचं झाड आहे आणि बघा, कोणी पहिले तर त्याचे पानं तोडले, फांद्या तोडल्या आणि आता हे काडीसारखं आहे, ते हिरवंच आहे. हे जे झाड हे हे याचा जे बुंदा आहे किंवा हे खोड आहे हे हिरवंच आहे, हे जगणार. कोणी बघा आता हे एवढं मस्त होतं, इथं इथं म्हणजे इथं या फांद्या होत्या, त्या फांद्या पहिले तोडल्या, बरोबर. आणि या फांद्या तोडून त्यांचं मन नाही भरलं. अहो कशाला, झाडाला पण जीव असतो म्हणे. आपण बघा आता हे हिरवं हिरवं दिसतंय, त्यांनी खरसटलं या झाडाला, बघा तुम्ही. हम्म आणि हे जगणारं झाड आहे, जगलेलं आहे, पण त्याला छेडखानी करून त्याची बघा ना कशी अवस्था केली. इथं हे तोडून आता किती ताकद लागली असेल, तर ही ताकद फुकट कशाला घालवायची. हा, झाड जगवायला पाणी द्यायला किती मेहनत लागते. हा, पाणी कसं कुठून आणत आण आणता येतं आणि आणावं लागतं, हे आपण विचार करायला पाहिजे. तर या भावना आहेत, या भावना चांगल्या पाहिजे की वृक्ष लागवड अशीच नाही, तर त्यासाठी मन हे तयार होतं आणि मग वृक्ष लागवड ही केली जाते. बघा इथे हे झाडे आहेत, तिथं तिकडे बघा ते आंब्याचं झाड आहे, तिकडे ते अशोक वृक्ष आहे छोटंसं. तर मला खूप वाईट वाटलं, ही अशी फांदी इथं तोडून फेकून दिली. तर माझी सर्व सर्व भारतीयांना विनंती आहे, कोणत्याही एरियामध्ये कुठेही झाड जर असेल, रोप जर वाढत असेल, ते आपल्यासाठी चांगलं आहे ना, जनतेसाठी चांगलं आहे, लहान लेकरासाठी चांगलं आहे. आता हे मैदान आहे, इथं जर किनाऱ्यावर जर झाडे झाली तर सावलीत उभं राहून लोक या प्लेग्राऊंडमधले खेळाची गंमत बघणार, बरोबर. हे मस्त ग्राउंड आहे. तर मित्रांनो, मी विनंती करतो बाबा हो, झाड हे आपलं दैवत आहे. झाडामुळे सगळे जीव जीवित राहतात. वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे, हे तुकाराम महाराज यांनी म्हटलेलं आहे, यांची जी ओवी आहे. आणि हे जे अभंग होते ते न भंगणारे अभंग त्यांनी लिहिले, ते आजपर्यंत शाबूत आहेत आणि ते जोपर्यंत सजीव सृष्टी राहील तोपर्यंत ते असणार ते शब्द. म्हणून मित्रांनो, काहीही विचार न करता वृक्ष लागवडीत सामील व्हा. आणि असे जे लोक असतात झाड तोडतात त्यांना पण मी समज देतो, बाबा हो असं काम करू नका की जेणेकरून आपली आपल्याला सावली देणारे वृक्ष नष्ट होतील आणि आपण उन्हात बसू. तर ऊन चांगलंच थोडी असतं सगळ्यांसाठी. ऊन मा उन्हात जर शेकलं आणि उष्माघातात लोक मरतात.
हा आपण विचार करायला पाहिजे. आपण जीवनासाठी जगत आहोत. आपल्या प्रत्येक जीवासाठी ही धरती ही जी आहे ना, ही धरतीमध्ये जे जीव आहेत ते या निसर्गामुळे जगतात, सावलीमुळे जगतात आणि अनेक फायदे या झाडांमुळे होतात. झाड तोडू नका, त्याला लावण्याची हिंमत ठेवा, रोपं लावण्याची हिंमत ठेवा. तर मी जर काही गलत बोललो असेल तर माफी मागतो, कारण कुणीही असं सहज सहज असं झाडाचा पाला तोडतो, फांदी तोडतो, रस्त्याने चालताना सुद्धा एखादं झाड दिसलं त्याला ओरबाडून काढतो. असं करू नका. आपली ही सवय ही ही सोडा आणि चांगली सवय लावा, वृक्ष लागवड करण्याची सवय लावा की जेणेकरून आपण धरती मातेसाठी काहीतरी करून जातोय. ओके, चला बाय. जय हिंद, जय भारत, जय निसर्ग.